आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पाचवा गुरुवार. बऱ्याचशा बायकांना चौथ्याच गुरुवारी उद्यापन केलेलं आहे, कारण पाचव्या गुरुवारी अमावस्या येणार होती म्हणून. पण असं काही नाही, अमावस्या आली म्हणून आपण उद्यापन करायचं नाही, कारण की लक्ष्मीपूजन तर आपण अमावस्याच्या दिवशी करत असतो. मग मार्गशीर्ष महिन्याचा जो गुरुवार असतो तेव्हा अमावस्या आली तर आपण का उद्यापन करायचं नाही? पूजा झाली की मी दूध साखर ठेवत असते. अशा प्रकारे मी पूजा मांडलेली आहे. पूजा करण्याचा व्हिडिओ मी शूट केला होता, पण मला वाटलं शूट होत आहे, पण तो शूटच झालेला नाही, कारण की मी बटनच चालू केलं नव्हतं. आता दुपारची वेळ आहे आणि मी जेवण बनवण्याची तयारी करत आहे. मार्गशीर्ष महिना आला की दर बुधवारी पूजाचं सामान आणायचं आणि गुरुवारी पूजा करायची. की मार्गशीर्ष महिन्याची ती आतुरता खूपच वेगळी असते सर्वच बायकांची, आणि पूजा केल्यानं मन शांत तृप्त होते. आता हे बघा, आपण इथं खीर बनवत आहे. खीर एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवत आहे. बरेचसे लोक पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतात, पण मी नाही पुरणपोळीचा स्वयंपाक केला. आज मी शेवाळ्याची खीर, पनीरची भाजी, पुरी आणि डाळ भातच बनवणार आहे. तुम्ही बघा आज कशा प्रकारे मी खीर बनवत आहे. खीर पण रेडी आहे आणि सोबत मी डाळ पण बनवली आहे, भात पण लावलेला आहे आणि पीठ पण भिजवलं आहे. सर्व तयारी करून घेतलेली आहे आणि आता भाजी पण बनवण्याची तयारी करत आहे, कारण की आपण आज बनवणार आहे पनीरची भाजी. त्यासाठी मी कांदा, टमाटर, अद्रक, काजू हे सर्व उकळून घेत आहे आणि याचे मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करायची आणि त्याची फोडणी द्यायची. अशा प्रकारे आज मी पनीरची भाजी बनवत आहे. खूप साधी पद्धत आहे आणि पटकन बनते पण आणि खायला चविष्ट पण लागते. आता तेलामध्ये दालचिनी, इलायची टाकायची आणि हा मसाला टाकायचा. सर्व छानपैकी परतून घ्यायचा आणि सुके मसाले टाकायचे. सुक्या मसाल्यामध्ये आपण हळद, मीठ, किचन किंग मसाला, मिरची पावडर आणि धनिया पावडर पण आपण याच्यामध्ये टाकू शकतो आणि थोडीशी साखर टाकायची. बस, मसाला रेडी आहे. याच्यामध्ये आपण बटर, दही पण टाकू शकतो, पण मी काही बटर दही टाकलेलं नाही. फक्त जो मसाला आहे तो मस्तपैकी परतून घ्यायचा. आता इथं आपण कसुरी मेथी आपण इथं भाजून घेत आहे आणि सोबतच जे पनीरचे तुकडे केलेले आहे ते पण फ्राय करून घेणार आहे. पनीर परतून झाला की तो पनीर थंड पाण्यामध्ये टाकायचा, म्हणजे जो पनीर आहे एकदम नरम बनतो. पण इथं जे पाणी आपलं उरलेलं होतं, कांदा टमाटा आपण याच्यामध्ये उकळून घेतला होता, त्याचं पाणी आपलं उरलं होतं, तर त्याच पाण्यामध्ये इथं आपण पनीर टाकलेलं आहे. आणि थोडं 5-10 मिनटं त्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचा पनीर आणि नंतर असा भाजीमध्ये सोडून द्यायचा, म्हणजे जो मसाला आहे त्याच्यामध्ये सोडून द्यायचा आणि छानपैकी हलवून घ्यायचा आणि 5 मिनटं याला उकळा येऊ द्यायचा की भाजी पण ही रेडी आहे. आता इथं मी लाचची पूजा करत आहे. दुपारी मी पूजा केली होती, पण आता ही संध्याकाळची पूजा करत आहे. नैवेद्य पण दाखवलेला आहे. आणि मी इथं बायकांना बोलवणार होते, सवासणी बोलवणार होते, पण आमच्या बाजूलाच मुली आलेल्या होत्या. पहिले मी जिथं राहत होते त्यांच्या घरी ह्या सर्व मुली त्यांच्याकडे आल्या होत्या आणि तिथंच त्यांनी जेवण केलं होतं. ते आल्या आल्या मला बोलल्या की काकी आम्हाला जेवण नको, कारण की आम्ही आत्ता जेवण केलं. असंच होतं. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार असू द्या किंवा नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास असू द्या, असंच होतं. मुली पण किती घरी जेवणार आहे, एकाच घरी जेवल्यानंतर ते अजिबात जेवत नाही, असंच होतं नेहमी. म्हणून त्यांना अगोदर तरी सांगावं लागतं. कारण की आता काय झालं, जेव्हा माझी मुलगी छोटी होती तेव्हा माझ्या घरी बऱ्याचशा छोट्या मुली येत होत्या, म्हणून एवढा प्रॉब्लेम येत नव्हता. पण आजकाल मुली भेटणं म्हणजे मुश्किलच होत आहे. का मग मी माझ्या मुलीला म्हटलं की बेटा 5 मुली असल्या तरी ठीक असेल, पण पहिले 5 आल्या, नंतर 3 आल्या, नंतर डबल 1 आली, म्हणजे टोटल 9 मुली आल्या होत्या. जी मागून आली ती मी तिला बघितलंच नाही ती कधी आली म्हणून. तिला कुकू लावणं पण राहिलं होतं मला. आता मी एडिट करताना बघत आहे की ती आली आणि तिला मी कुकू लावलं नाही, कारण की जेव्हा मी कुकू लावत होते तेव्हा 5च जणी होत्या, नंतर 3 आल्या तर मी तिघीला लावलं. ही अचानकच आली बसली, मग मला कळालंच नाही की ती कधी आली म्हणून. आत्ता मला कळालं की ती येऊन बसली.
पण माझ्याकडं जे फ्रूट होते द्यायला त्यांच्यासाठी तर मी त्यांना दिले. आता बघा आम्ही जेवण पण करत आहे, मी उपवास सोडत आहे. मग अशा प्रकारे आजचा दिवस गेला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जे कोणी नवीन असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय, टेक केअर.